काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
जय मल्हार. मी संतोष बाळासाहेब बिचुकले, धनगर आरक्षण अभ्यासक. आत्ताच एक तीन दिवसापूर्वी अत्यंत संतापजनक घटना आहे आणि या भोकरदन तालुक्यातील जालना जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आपल्या धनगर समाज बांधवातील एक मेंढपाळ बांधव कैलास बोराडे नावाच्या व्यक्तीला गावातील भागवत दौड आणि त्याचा भाऊ नवनाथ दौड या दोन माजलेल्या माजुरड्याच्या गावगुंडांनी त्याला मंदिरात का आला म्हणून सळईच्या चटक्याने त्याचं पूर्ण शरीर भाजवलेलं आहे. आणि हा जो काही प्रकार चाललेला आहे हा या देशामध्ये कुठं लोकशाही नाही तर गुंडाशाही चालू आहे, मनगटशाही चालू आहे. देशामध्ये पंतप्रधान एकीकडे सांगतात की आम्ही कुणावरती अन्याय होऊन देणार नाही, ओबीसीचा चेहरा आहे. महाराष्ट्राचं गृह खातं ज्या माणसाकडे आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा महाराष्ट्रामध्ये सुरेश धस, अंजली दमानिया, क्षीरसागर हे आजकाल जे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा मृत्यू झाला त्यावरती आवाज उठवत आहे. आम्हाला स्वर्गीय संतोष देशमुख यांचा आदर आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, परंतु हा न्याय मिळत असताना कुठेतरी जातीवादीच्या कपटामध्ये चौकटीमध्ये हे अडकवलं जात आहे की कैलास बोराडे हा फक्त धनगर समाजातील युवक आहे आणि त्याच्या मागे कोणताही आमदार खासदार किंवा महाराष्ट्रातली जनता उभी राहत नाही. या माजलेल्या गुंडशाहीला आणि ठोकशाहीला आपल्याला त्याच शब्दात उत्तर द्यावं लागत आहे, लागणार आहे. फक्त सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, क्षीरसागर असतील, आज देशमुखांच्या बाबतीत मोठमोठे स्टेटमेंट देत आहेत, पण जातीचा टॅग तिथे येतोय की तो धनगर जातीतला आहे. या भाजप सरकार जे तिघाडी सरकार सत्तेत बसलेलं आहे ते सरकार हे फक्त धनगरांच्या मतांवरती बसलेलं आहे. तुम्हाला धनगर समाजाची मतं लागतात, पण धनगर समाजावरती अन्याय होत असताना तुम्ही कुठेही तिकडे लक्ष देत नाही. आज त्या भोकरदनमध्ये एवढी मोठी घटना घडलेली असताना त्या ठिकाणचे संबंधित ना पालकमंत्री त्या ठिकाणी गेले, ना संबंधित कुठले मंत्री गेले, ना कुठलीही प्रतिक्रिया त्या व्यक्ती पुढे घेत नाहीये. संबंधित जिल्ह्याचे अ, पोलीस अधीक्षक यांच्याशी बोलणं झालेले, त्यातील दोन आरोपींना अटक केली गेलेली आहे. फक्त अटक करून उपयोग नाही, तर अशा यांना नागडे करून कुठेतरी मारलं पाहिजे. सरकार या धनगर समाज बांधवांना न्याय मिळवून देणार नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजातील युवकांना माझी विनंती आहे की भोकरदन तालुक्यात जो काही प्रकार झालेला आहे त्यावरती आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप मोठा आवाज उठवायचा आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी आंदोलन करण्याची आपल्याला गरज आहे. आणि असे काही जे गावगुंड माजलेले आहेत, सरकार जर त्यांना काळजी घेत नसेल, त्यांच्यावरती कारवाई घेत नसेल तर आपल्या कुऱ्हाडी आपल्याला काढून ह्या अशा माजलेल्या गावगुंडांना आपल्याला रस्त्यामध्ये ठोकल्याशिवाय पर्याय नाहीये. तरी माझी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांना विनंती आहे, तुम्ही जिल्हा जिल्ह्या ठिकाणी, तालुका तालुक्याच्या ठिकाणी या गोष्टीचा कैलास बोराडेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक तालुका तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढण्याची तयारी ठेवा, निवेदन द्या, ही विनंती करतो आणि थांबतो.